कालचे ठळक कमी दाबाचे क्षेत्र आज ईशान्य झारखंड व लगतच्या गंगेय पश्चिम बंगालवर स्थिर असून राजस्थानच्या मध्यावर असलेले कमी दाबाचे क्षेत्र आज विरून गेले आहे. समुद्रसपाटीवर उत्तर कोकण ते उत्तर केरळ किनारपट्टी समांतर एक द्रोणिका रेषा स्थिर आहे. आज दिनांक 19 जून रोजी पालघर जिल्हा आणि नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या घाट विभागामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह तुरळक ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने त्या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नाशिक आणि साताऱ्याचा घाट विभाग या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याच्या घाट विभागात दिनांक 20 आणि 22 जून रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने या सर्व ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील सर्व जिल्हे व मराठवाड्यातील विदर्भालगतचे काही जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता असल्याने त्या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकणपट्टी, गोवा आणि लगतच्या घाट विभागामध्ये पुढील 4-5 दिवसात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्याने त्या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट देण्यात आला आहे.